मंडळी, बिग बॉस मराठीच्या या नव्या सीझनला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं आणि त्यामुळे हा सीझन खूपच गाजला. आणि मी जेव्हा प्रेक्षकांशी संवाद साधले तेव्हा तुम्हाला असं वाटतं की आमच्या घरची सून किंवा मुलगी असेल ना, ती अंकितासारखी पाहिजे. सो माझ्यासोबत आता आहे कोकणची चेडवा अंकिता. खूप स्वागत, कशी आहेस?
Thank you. एकदम मस्त.
आणि मी जेव्हा आम्ही पब्लिक रिव्ह्यू वगैरे करायचो ना, तेव्हा बरेच जण म्हणालेत की आम्हाला विनर अंकिता हवी, कारण का ती खूप शांतपणे गेम खेळते. कधी कधी असं होतं की रौद्ररूप येतं, पण ती शांत आहे. सून हवी तर आम्हाला अंकितासारखी हवी आहे. <laughs> सो काय म्हणणं आहे याच्यावर? एक घरात जाताना एक ठरवून गेलो होतोस की आपण शांतपणे खेळायचं.
नाही, घरात जाताना असं मी काहीच ठरवून गेले नव्हते. पहिलं तर मी काही खेळाबद्दल असं काही ठरवलंच नव्हतं. माझा स्वभावच असा आहे की मी शांत म्हणजे मी शांत नाही आहे. मला राग येतो जेव्हा एखादी गोष्ट एक्स्ट्रीम होते ना, मी स्वतःला एक अ, वेळ देऊन बघते की हे एवढं सहन करू शकते, हा ह्याच्या पलीकडे गेले तर मग आता मी बोलणार, असं वालं आहे. सो एवढे सगळेजण म्हणतात की सून हवी माझ्यासारखी, तर माझ्या सासरच्यांना खूप आनंद होईल की बघा हिरा विलाय हमे असं.
बरं, बाहेर आल्यावर घोवाक भेटलीस? म्हणजे
म्हणजे काय, मी तर व्हॅनिटीमध्ये संपलं, मी बोलले कोशा संपलाय ना सगळं, पाठव, मी आता चालले. भेटले भेटले.
फिलिंग कशी होती इतक्या दिवसांनी? कारण का हे पहिल्यांदा तू एक्सपिरियन्स केलं असशील, सत्तर दिवस म्हणजे शंभर दिवसांचा खेळ तर कमी झाला होता. काय फिलिंग होती जेव्हा घरी आणि बाबा घरात आले होते?
बाबा घरात आले ही खूप अ, मोठी गोष्ट होती, कारण बाबांनी मुंबई बघितली नव्हती आणि माझा खूप आधीपासून अट्टहास होता की बाबांनी मुंबईत यावं. कारण एखादी मुलगी जेव्हा कमवती होते तेव्हा तिचं स्वप्न असतं की तिने आईवडिलांना फिरावं आणि आईवडिलांनी तेवढ्याच अ, हक्काने ते म्हणजे करून घ्यावं की हां मी फिरतो चल असं वगैरे. पण माझे बाबा हट्टी भरपूर आहेत, ते तोच हट्टीपणा माझ्याकडे आला आहे. तर बाबा कधीच तयार नव्हते, कधी ट्रेनमध्ये सुद्धा बसले नव्हते माझे बाबा. आणि मला बरेच लोकं सांगायचे काय उपयोग तुम्ही एवढं सगळं करून तुमच्या आईवडिलांनाच जर तुम्ही फिरवत नाही. पण काही काही वेळेला त्यांच्या हट्टासमोर झुकलं जातो आम्ही की नाही करू शकत, ते ऐकतच नाही तर त्यांना आपण फोर्स नाही करू शकत. तर त्यांना इथे आणणं हे बिग बॉसच्या हातात होतं वाटतं. बिग बॉसनीच ते पॉसिबल करून दाखवलं आणि ते माझ्यासाठी एकदम शॉक होतं, कारण मी एक्सपेक्ट करत होते की माझा होणारा नवरा येईल आणि तो मला गेमबद्दल काहीतरी गाईड करेल की अंकिता तू इथे चुकतेस किंवा अंकिता तू इथे बरोबर आहे.
गुल- गुलाब घेऊन आले तेव्हा एक अजून एक्सपेक्टेशन्स वाढले होते.
आज आणि बिग बॉसनी पण तसंच ना, त्यांचे ट्विस्ट आणि ते सगळं, तो आलाय तो आलाय, आणि मला असं होतं की वडील आले तर तो वगैरे ते म्हणणार नाहीत असं आलंय, तो आलाय म्हणजे तोच आलाय. आणि त्या ह्याच्यात मी त्यालाही करताना अचानक दिसतात बाबा. म्हणजे मी आता घरातून बाहेर पडल्यानंतर मी दाखवलं, दाखवा मला माझी रिॲक्शन कशी होती, तर माझी रिॲक्शनही तेवढीच शॉक अशी, तुम्ही मुंबईत आलात, तुम्ही एवढं मी बोलून कधी नाही आलात, असं वालं ते होतं. सो ते खूप भारी होतं. आणि सत्तर दिवसांच्या प्रवासाबद्दल म्हणशील तर एवढं तर मी कधीच विचार केला नव्हता की काहीही कॉन्टॅक्ट नसताना, दिवस रात्र माहिती नाही आहे तुम्हाला, वेळ माहिती नाही आहे आणि तुम्ही सत्तर दिवस सगळ्या गोष्टींपासून लांब जाताय. सो तो खूप एक भयानकच एक्सपिरियन्स होता म्हणेन मी. आता मी घरी आल्यानंतर बघते आणि तुला मी खरं सांगते, मी गेले दोन दिवस एक मिनिटसुद्धा झोपलेले नाही आहे. मला स्वतःचं सायकलच कळत नाही आहे आणि मी खूप स्ट्रगल करते ह्या लाईफस्टाईलशी मॅच करायला. सो ते खूप कठीण दिवस होते.
पण अंकिता, अ, तू नवऱ्याचा उल्लेख जेव्हापासून केलास बिग बॉसमध्ये, बऱ्याच बातम्या बरीच ठिकाणी की कोण असेल याचा नवरा, कधी रिव्हील करतेस म्हणजे?
आता मी खरं तर अगं ठरवलं होतं की मी बिग बॉसमध्ये करेन रिव्हील, कारण तो येईल. कारण मी त्याला असं म्हटलं होतं की जर मी त्या वीकपर्यंत पोचते तर नक्कीच माझी स्ट्रेस लेवल अशी असेल की मला तुझी गरज लागेल. कारण त्याच्या आधी बाहेर आले तर मग काही सांगायची गरज नाही. पण रिव्हील करायचं असं काही आम्ही असं योग्य वेळ असं काही बघत नाही आहोत. पण आता मी म्हणते की लवकरच आता उरकून टाकते आणि तेव्हाच तेव्हाच रिव्हील करते आता लगेच. पण इंडस्ट्रीमध्येच आहे, <laughs> सो कळेलच लवकर.
खूप एक्साइटमेंट वाढली आता. बरं, आता अ, घरामध्ये जसं म्हणतात की दर वीकला इक्वेशन्स बदलतात आणि तुमच्या बी ग्रुपमधलाच एक विनर झाला आहे, तर ती ती एक भारी गोष्ट आहे. अ, काय सांगशील, अभिजित दादा तर आहेच, पण डी पी दादासोबत परत एकदा इक्वेशन्स ते झालेत?
नाही, डी पी दादांसोबत ते इक्वेशन्स माझे तसेच होते. जसं भावा बहिणीच असतं, आमचे खटके पण उडायचे, आम्ही एकमेकांसाठी तेवढं करायचो पण. सो ते तसंच चालू होतं, त्याच्यामध्ये काही इक्वेशन्स बदलले असं काही नव्हतं. हां, पण मध्ये त्यांना असं वाटायला लागलं की कदाचित आमच्यामुळे त्यांचा गेम दिसत नाही आणि जो की त्यांच्यासाठी खूप करेक्ट डिसिजन होता. कारण जर तो त्यांनी तेव्हा डिसिजन घेतला नसता तर ते कदाचित आऊट झाले असते, अशी वेळ ती होती. सो त्यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतला. पण आमचं इक्वेशन तेव्हाही तसंच होतं, आताही तसंच आहे आणि ते तसंच राहणार आहे.
आणि सुरुवातीपासून तुला आम्ही पण अ, कुठेतरी विनर बघत होतो आणि प्रत्येक प्रेक्षक बघत होता, पण तुलाही असं वाटलं का की नाही, म्हणजे थोडंसं असं रि- मला बिलीव्ह नाही होतं की मी त्या टॉप थ्रीमध्ये नाही, असं अंकिताला वाटलं का?
हो, मला असं वाटलं, कारण ज्या पद्धतीने मी खेळ बदलला होता माझा आणि मी शिकत शिकत हे केले होते ना, तर मला असं वाटत होतं की माझी जर्नी जी आहे ती कदाचित असे जे लोक आहेत ज्यांनी बिग बॉस जे फॉलो करत नाहीत आणि जे बिग बॉसमध्ये येतात, ज्यांना काहीतरी करावंसं वाटतं तिथे येऊन, त्यांच्यासाठी आहे इन्स्पिरेशनल की ती मी शिकले तिथे येऊन, मी ते वाचायला शिकले, टास्क ते समजायला शिकले, बिग बॉसच्या खेळायला हवे तसे ते खेळायला शिकले. सो हे मला वाटत होतं. सो मी एवढ्या लवकर एक्झिट घेईन असं मला वाटलं नव्हतं की पाचमध्येच मी आउट होईन. मी स्वतःला थ्रीमध्ये तर बघतच होते, विनर तर मी बघतच होते, पण ते मला पॉसिबल नाही झालं तर ॲटलिस्ट थ्रीमध्ये तरी मी बघत होते.
But well played Ankita. आणि तू जे म्हणाली होतीस की तुला भांडी घासाचा ट्रॉमा आहे, ते तू स्पोर्टिंगली घेतलंस, ज्याच्यावर मीम्स बनवत होते बाहेर, पण आता तो ट्रॉमा दूर झालाय का की प्रयत्न कर?
हंड्रेड पर्सेंट नाही नाही का कारण काही काही गोष्टी अशा असतात ना. आता बघ, तेव्हा पण तुम्ही जेव्हा आतमध्ये आला होता तेव्हा मला प्रश्न विचारले गेले होते की तुझा तो ट्रॉमा तो ट्रॉमा का आणि इतरांचा तो ट्रॉमा नाही का असं. तर ते तसं नव्हतं की एक व्यक्ती सतत जर तुम्हाला तुमच्या विकनेसेसमुळे घराच्या बाहेर पडा म्हणून सांगते तर आपण त्याला का सांगू नये, हा तुझा विकनेस आहे ना, तू पण जा ना मग घराच्या बाहेर, असं असं वाला ते हे होतं. आणि ते सुद्धा मी म्हटलं की ठीक आहे चला, ते काही एक्स्ट्रीम लेवलचा ट्रॉमा असेल तर माझं चुकलं, मी ती चूक पण मान्य करते. पण माझ्या ट्रॉमाबद्दल म्हणशील तर मी माझी जर्नी तशी सगळ्यांनाच माहिती आहे जी मी सोशल मीडियावरती शेअर केली आहे. पण काही काही गोष्टी अशा असतात ज्या आपण शेअर करू इच्छित नाही, त्यामधली ती गोष्ट होती, पण त्याच्यावरती मला काम करायचं होतं, मी केलं. आता जर मला तुमच्याकडनं हा प्रश्न येतोय की तुझा ट्रॉ ट्रॉमा तो ट्रॉमा आणि दुसऱ्याचा ट्रॉमा तो ट्रॉमा नाही का, तू तिला ट्रोल का केलंस, तर मग तुम्ही हाच प्रश्न बाहेर ज्यांनी ज्यांनी मीम्स बनवले, ज्यांनी ज्यांनी रील्स बनवले त्यांनाही विचारलं पाहिजे की तो तिचा काहीतरी ट्रॉमा असू शकतो, तुम्ही त्याच्यावरती मीम्स किंवा रील्स बनवू नका. पण मला ते शेअर करावं असं अजूनही वाटत नाही, त्यामुळे मी ते शेअर नाही करते. बट that was genuine, काहीतरी होतं, बट मला आता मस्त वाटतंय. म्हणजे मी काम करतच असते जे मला जमत नाही त्याच्यावरती. आणि बिग बॉसची जर्नी पण तीच होती आणि बिग बॉस स्वतः बोलले की जिला वाटलं की हा खेळ तिच्यासाठी नाही, तिने तो जमवला आणि लिलया पेलला. <laughs>
बरं, खूप भारी वाटतंय मला आणि आत्ता जर्नी सुरू झाली, अजून खूप प्रोजेक्ट्स तुझे बघायचे आहेत, त्यासाठी ऑल the best. आणि आज तू सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलत असतेच, पण आज प्रेक्षकांना काय सांगशील, एक thank you note किंवा अ, काय एक मनाची गोष्ट तुला शेअर करायला?
अ, मला हे सांगायला आवडेल की जसं आता मी बाहेर आल्यानंतर बघते तर सगळेजण मला म्हणतात की तू आमच्यासाठी विनर होतीस, विनर होतीस. तर तुमचं हे सांगणं हेच माझ्यासाठी खूप आहे. या खेळामध्ये मी जिंकेन की नाही किंवा सुरुवातीला मला हे जमेल की नाही हे सुद्धा मला माहीत नव्हतं आणि अशा वेळेला मी त्या खेळामध्ये गेले होते. तर तुम्ही सगळेजण मला जे प्रेम देताय ना तेच माझ्यासाठी खूप आहे. त्यामुळे मी खूप काही जिंकलं आहे. म्हणजे रस्त्याने चालताना आधी मला चार लोकं असे ओळखत होते, आता रस्त्याने चालताना सगळेच ओळखतायत असं झालं आहे. त्यामुळे खूप तुम्ही प्रेम दिलं आहे मला, महाराष्ट्राने खूप प्रेम दिलं आहे आणि अ, मला खूप छान वाटते. So thank you so much.
Thank you so much Ankita आणि all the very best.
Thank you, thank you.